तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे दत्तगुरूंचा संकट-नाशक गुरु उपाय. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. कोणत्याही मोठ्या संकटातून बाहेर पडण्यासाठी दत्तगुरूंची ही सेवा नक्की करा. 1. संकटाचे स्वरूप आणि दत्तगुरू. आयुष्यात कधीकधी अशी संकटे येतात की सर्व रस्ते बंद वाटू लागतात. मग ते आर्थिक संकट असो, आरोग्याची समस्या असो किंवा मानसिक तणाव. अशावेळी आपल्याला एका भक्कम आधाराची गरज असते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित अवतार म्हणजेच भगवान श्री दत्तात्रेय. दत्तगुरू हे स्मृतिगामी आहेत, म्हणजेच केवळ स्मरण करताच ते भक्ताच्या मदतीला धावून येतात. कलियुगात दत्तगुरूंची सेवा ही अत्यंत प्रभावी आणि त्वरित फळ देणारी मानली जाते. जर तुम्ही खऱ्या श्रद्धेने आणि नियमाने त्यांची सेवा केली तर कितीही मोठे संकट असले तरी ते दूर होते. चला तर मग जाणून घेऊया ही सेवा. 2. सेवेचा संकल्प आणि सुरुवात. कोणतीही आध्यात्मिक सेवा सुरू करण्यापूर्वी संकल्प करणे अत्यंत महत्त्वाचे असते. संकल्पाशिवाय केलेली सेवा अर्धवट राहू शकते. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावीत. त्यानंतर आपल्या घरातील देवाऱ्यासमोर बसून हातात थोडे अक्षता आणि पाणी घेऊन आपले नाव, गोत्र उच्चारावे. आपल्या मनातील संकट किंवा इच्छा बोलून दाखवावी आणि दत्तगुरूंना प्रार्थना करावी की, हे गुरुदेवा, मी आजपासून तुमची ही विशेष सेवा सुरू करत आहे. ती निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि मला या संकटातून मुक्त करा. असे म्हणून ते पाणी जमिनीवर सोडावे. इथूनच तुमच्या खऱ्या सेवेला सुरुवात होते. 3. नामस्मरणाचे अफाट सामर्थ्य. दत्तगुरूंच्या सेवेतील सर्वात सोपा पण अत्यंत शक्तिशाली भाग म्हणजे नामस्मरण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र केवळ शब्द नसून ती एक दैवी ऊर्जा आहे. या मंत्राचा जप केल्याने मनातील भीती निघून जाते आणि सकारात्मकता वाढते. संकटाच्या काळात रोज किमान 108 वेळा म्हणजेच एक माळ या मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास हा जप एकांतात बसून डोळे मिटून करावा. नामामध्ये इतकी शक्ती आहे की ते तुमच्या आजूबाजूला एक संरक्षक कवच तयार करते. नामाच्या प्रवाहामुळे तुमची बुद्धी स्थिर होते आणि कठीण परिस्थितीत योग्य निर्णय घेण्याची ताकद दत्तगुरू तुम्हाला नक्कीच देतात. 4. श्री गुरुचरित्र वाचनाचे महत्त्व.
दत्त संप्रदायात श्री गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी या ग्रंथाचे पारायण करणे हे रामबाण उपाय आहे. जर तुम्हाला पूर्ण ग्रंथ वाचणे शक्य नसेल तर रोज किमान एक अध्याय वाचण्याचा नियम करा. विशेषतः 18वा अध्याय किंवा संकट निरसन करणारे अध्याय खूप प्रभावी आहेत. वाचन करताना मनामध्ये पूर्ण विश्वास असू द्यावा. हा ग्रंथ केवळ वाचायचा नसून त्यातील बोध जीवनात उतरायचा असतो. गुरुचरित्राच्या नियमित वाचनाने घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होऊ लागतात. दत्तगुरूंच्या लीलेचा हा अनुभव अद्भुत असतो. 5. औदुंबर वृक्षाची सेवा. दत्तगुरूंना औदुंबर म्हणजेच उंबराचा वृक्ष अत्यंत प्रिय आहे. असे मानले जाते की साक्षात दत्तगुरू या वृक्षाच्या मुळाशी निवास करतात. जर तुम्हाला शक्य असेल तर दर गुरुवारी एखाद्या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालाव्यात. किमान 7 किंवा 21 प्रदक्षिणा घालताना श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा उच्चार करावा. वृक्षाला शुद्ध जल अर्पण करावे आणि तिथे थोडा वेळ शांत बसावे. औदुंबराच्या सानिध्यात बसल्याने मानवी शरीरातील ऊर्जा केंद्रे कार्यान्वित होतात आणि मानसिक शांती लाभते. ही सेवा दिसायला साधी असली तरी ती मोठ्या संकटांवर मात करण्याची शक्ती देते, असा अनेक भक्तांचा आजही प्रत्यक्ष अनुभव आहे. 6. दत्तस्तोत्र आणि करुणा त्रिपदी. भगवान दत्तात्रेयांची कृपा मिळवण्यासाठी स्तोत्रपठण खूप फायदेशीर ठरते. विशेषतः श्री दत्तस्तोत्र याचे रोज 3 वेळा पठण करावे. तसेच वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांनी रचलेली करुणा त्रिपदी ही अत्यंत आर्तहाक आहे. जेव्हा भक्त हताश होऊन देवाला साद घालतो तेव्हा ही त्रिपदी म्हणली जाते. ही त्रिपदी म्हणताना मनातून शरणागती पत्करावी. तुमच्या डोळ्यातून येणारे भक्तीचे अश्रू आणि ही प्रार्थना दत्तगुरूंना नक्कीच पाझर फोडतील. संकटाच्या वेळी ही आर्त हाक तुमचे दुःख कमी करून तुम्हाला कठीण काळातून बाहेर काढण्यासाठी मार्ग दाखवणारी एक ज्योत ठरेल. 7. अन्नदान सर्वात मोठी सेवा. दत्तगुरू हे स्वतः भिक्षा मागून अन्नाचे महत्त्व जगाला शिकवतात. संकटाच्या काळात जर तुम्ही एखाद्या भुकेल्या व्यक्तीला किंवा प्राण्याला अन्न दिले तर ती सेवा थेट दत्तगुरूंना पोहोचते. दर गुरुवारी किमान एका गरीब व्यक्तीला जेवण द्या किंवा मुक्या प्राण्यांना, विशेषतः श्वानांना, कुत्र्यांना पोळी खाऊ घाला. दत्तगुरूंच्या चित्रात 4 कुत्रे 4 वेदांचे प्रतीक आहेत. प्राण्यांची सेवा केल्याने तुमचे ग्रहदोष कमी होतात आणि संकटाची तीव्रता घटते. अन्न हे पूर्ण ब्रह्म मानून केलेले हे दान तुमच्या कर्मातील अडथळे दूर करते. ही सेवा मनापासून केल्यास दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला अनुभवायला मिळेल. 8. शुद्ध आचरण आणि सात्विकता. कोणतीही सेवा तेव्हाच फळ देते जेव्हा तुमचे आचरण शुद्ध असते. दत्तगुरूंच्या सेवेच्या काळात खोटे बोलणे, कोणाची निंदा करणे किंवा मांसाहार, मद्यपान टाळणे. तुमचे मन जितके सात्विक असेल तितकी तुमची प्रार्थना देवापर्यंत लवकर पोहोचेल. सकाळी आणि संध्याकाळी घरात गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि उदबत्तीचा सुगंध दरवळू द्यावा. यामुळे घरातील वातावरण पवित्र राहते. आपल्या वाणीवर ताबा ठेवा आणि कोणाचेही मन दुखवू नका. सात्विक जीवनशैलीमुळे तुमच्यातील संयम वाढतो, जो कोणत्याही संकटाशी लढण्यासाठी अत्यंत आवश्यक असतो. दत्तगुरू शुद्ध भाव पाहतात, म्हणून अंतर्बाह्य शुचिर्भूत राहून ही सेवा भक्तीने पूर्ण करावी. 9. गुरुवारी विशेष उपवास आणि पूजा. गुरुवार हा दत्तगुरूंचा वार आहे. या दिवशी विशेष उपासना करणे फलदायी ठरते. जर प्रकृती साथ देत असेल तर गुरुवारी उपवास करावा किंवा किमान एकभुक्त राहावे. सकाळी दत्तगुरूंच्या प्रतिमेला किंवा मूर्तीला पंचामृत अभिषेक करावा. पिवळी फुले आणि पिवळे चंदन अर्पण करावे, कारण पिवळा रंग दत्तगुरूंना प्रिय आहे. नैवेद्यासाठी साखर फुटाणे किंवा पुरणपोळी अर्पण करावी. पूजेनंतर बसून श्री गुरुलीलामृत ग्रंथातील एखादा अध्याय वाचावा. ही विशेष पूजा तुमच्या निष्ठेचे प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही श्रद्धेने देवासाठी वेळ काढता तेव्हा देवही तुमच्यासाठी संकटाच्या वेळी ढाल बनून उभा राहतो, हे विसरू नका. 10. 16 गुरुवारी व्रतविधी. जर संकट खूप मोठे असेल तर 16 गुरुवारचे व्रत करण्याचा संकल्प सोडावा. हे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते. सलग 16 गुरुवार दत्तगुरूंची मनोभावे पूजा करावी, कथा वाचावी आणि नामस्मरण करावे. 16व्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. यामध्ये 5 किंवा 7 सुवासिनींना किंवा गरजू लोकांना भोजन द्यावे. या व्रतामुळे घरातील जुनाट आजार, कोर्ट कचेऱ्यांच्या कामातील अडथळे किंवा लग्नाचे प्रश्न सुटल्याचे अनेक दाखले आहेत. व्रतामध्ये सातत्य आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. अर्धवट मनाने किंवा कोणाच्या सांगण्यावरून केलेले व्रत फळ देत नाही, तर ते पूर्ण आत्मविश्वासाने आणि भक्तीने करणे आवश्यक असते. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना.
हे स्वामी राया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.